मनसे अध्यक्ष हिंदू जननायक मराठी हृदय सम्राट आदरणीय श्री Raj Thackeray साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा अशा शुभेच्छा देणार. यासोबत विघ्नहर्ता हिंदुत्वाचा अशा प्रकारचे सुद्धा बॅनर आहेत ते इथे शिवतीर्थ परिसरात आहेत ते झळकले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेने जनतेच्या मनातील मुख्यमंत्री अशा प्रकारचे सुद्धा बॅनर आहेत ते इकडे झळकले आहेत. नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांचा आहे तो 14 जून रोजी तो वाढदिवस असतो. या निमित्ताने ते मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते असो, पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, ते Raj Thackeray यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात. त्याचप्रमाणे आपण सध्या उपस्थित आहोत Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी. आपण जर इथे पाहिला तर मोठ्या प्रमाणात ते कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून आहे ती बॅनरबाजी करण्यात येते. पण असंच एका बॅनरनी लक्ष वेधून घेतले. आपण जर पाहिलात तर मनसे अध्यक्ष हिंदू जननायक मराठी हृदय सम्राट आदरणीय श्री Raj Thackeray साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा अशा शुभेच्छा देणार. यासोबत विघ्नहर्ता हिंदुत्वाचा अशा प्रकारचे सुद्धा बॅनर आहेत ते इथे शिवतीर्थ परिसरात आहेत ते झळकले आहे. याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेने जनतेच्या मनातील मुख्यमंत्री अशा प्रकारचे सुद्धा बॅनर आहेत ते इकडे झळकले आहेत. आपण जर पाहिला तर सर्व जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असे सुद्धा आहेत ती बॅनरबाजी आहे ती मनसेकडून आहे ते कार्यकर्त्याकडून करण्यात आली. आपण जर पाहिला तर माऊली थोरवे विभाग अध्यक्ष यांच्याकडूनही ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. आपण जर पाहिलात तर आगामी लोकसभा निवडणुकीत आहे ते Raj Thackeray यांच्याकडून आहे ते भाजपला बिनशर्त पाठिंबा देण्यात आला होता. यानंतर जर पाहिला तर विधान परिषदेच्या निवडणुका येत आहेत, त्याचे उमेदवार असो ते कालपासून आहेत ते Raj Thackeray यांच्या भेटीला येत आहेत. याचप्रमाणे ते विधान परिषदेसाठी आहेत ते मनसेकडून आहे ते उमेदवार देण्यात आला होता आणि त्यांनी आता ही सुद्धा माघार घेतली आहे. आणि आपण जर पाहिलात तर कालपासून आहे ते विधान परिषदेत जेवढे उमेदवार आहेत ते सुद्धा आहेत ते Raj ठाकरेंची भेट घेत आहेत. आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे उमेदवार असतील ते सुद्धा भेट घेत आहेत. आणि याचप्रमाणे ते खासदार जसे की नरेश म्हस्के असोत, शिवसेनेचे नेते तानाजी सावंत असो, ते कालपासून ते Raj ठाकरेंची भेट घेत आहेत. मग आगामी विधानसभा निवडणुकीत आहेत ते Raj ठाकरेंच्या मनसेची नेमकी काय स्ट्रॅटर्जी असणार, याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेत आहेत ते Raj Thackeray महायुतीसोबत जाणार की नाही आणि गेले तर त्यांना किती जागा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.